Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि इथे बघू शकता, मी पुरेपूर असा वेस्ट सामानाचा उपयोग घेऊन इथे प्लांट ठेवण्यासाठी असं मस्त असं स्टँड बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे सर्व ह्या बिसलरीच्या बॉटल आहेत, जे की आपण पाणी पिल्याच्या नंतर फेकून देतो, परंतु त्या फेकून न देता मी इथे त्याचा उपयोग अशा प्रकारे घेतलेला आहे. आणि बनवायला सुद्धा हे स्टँड खूप सोपं आहे आणि एका एका जागेवर खूप असे खूप सारे प्लांट आपण ठेवू शकतो आणि दिसायला सुद्धा छान वाटतं. तशाच बिसलरीच्या बॉटल आपण ठेवून सुद्धा त्याच्यामध्ये प्लांट लावू शकतो, परंतु असं केल्याने हे खूप छान असं दिसत आहे आणि एकाच जागेवर असे भरपूर सारे प्लांट आपण लावू शकतो. कमी जागेमध्ये असं करून आपण खूप सारे प्लांट एका जागी लावू शकतो. इथे बघू शकता, हा पाईप घेतलेला आहे आणि त्याला खिळे लावून त्याच्यामध्ये ह्या बिसलरीच्या बॉटल अडकवून दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये खूप छान असे एक एक वेगवेगळ्या व्हरायटीचे मी प्लांट हे लावून दिलेले आहेत. हे बघू शकता, खूप सुंदर असे दिसत आहेत आणि सर्व असे खूप लवकर असे इझिली लागणारे प्लांट आहेत, म्हणून मी असेच प्लांट या छोटे छोट्या बिसलरीमध्ये लावून घेतलेले आहेत. असंच तुम्हीसुद्धा कमी जागेमध्ये जर प्लांट लावायचे असतील तर असं करून असं वेस्ट सामानाचा उपयोग घेऊन स्टँड बनवू शकता. Thank you, bye, happy gardening.